ते आपल्यासाठी काहीतरी करू शकतात. तर मग असे दिव्यांग बांधवांना, अशा व्यक्तींशी आम्ही भेट करून देतो की त्यांच्या समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आत्तापर्यंत साधारणतः हजार ते बाराशे दिव्यांग बांधवांचे सर्टिफिकेट काढून आणून त्यांना मिळणारं महिन्याला पंधराशे रुपये मानधन हे निस्वार्थ आणि कोणत्याही पक्षाची अपेक्षा न करता आपण ते करून दिलेलं आहे. साधारणतः शंभर ते दीडशे दिव्यांग बांधवांना आपण व्हीलचेअर वाटप केलेले आहेत, कृत्रिम हातपाय. म्हणजे आतापर्यंत साधारणतः मला साडेतीन ते चार हजार दिव्यांग बांधव जोडलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण कार्य केलेलं आहे. पण माझा सर्वात मोठा उद्देश असा आहे की त्या दिव्यांग बांधवांना त्याच्या पायावर उभं करणं, त्याच्यासाठी जास्तीत जास्त माझा प्रयत्न आहे. त्या दृष्टिकोनातून आमची वाट वाटचाल चालू आहे. आणि हे काम करत असताना क्रांतीसूर्य शेती व शिक्षण पुरस्कार <clears throat> विकास संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आम्हाला भवर सरांच्या माध्यमातून मला संपर्क झाला. मागच्या वर्षी संजीवनी फाउंड फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र गौरव पुरस्कार, शिवछत्रपती महाराष्ट्र गौरव पुरस्काराने मला आम्हाला म्हणजे माझ्या संस्थेच्या वतीने मला तो पुरस्कार प्राप्त झाला आणि सरांनी.